नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव सुनील किसन बेडवाल. मी राहणार अ, कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र. हा बघू शकता, आम्ही हा सिम्बा व्हरायटी लावलेली आहे. याचं प्लांटेशन केलं होतं आम्ही वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. सहा एक एकर क्षेत्र आहे हा, सहा हजार रोपं लावलेले आणि आम्ही हा सिम्बा ही व्हरायटी मागील दोन वर्षापासून लावतो आहे. मागच्या व वर्षी आम्हाला ह्या व्हरायटीनं चांगला परफॉर्मन्स दिला होता, ॲव्हरेज वगैरे चांगलं निघलं होतं. आणि विषय ह्या व्हरायटीचे विशेष म्हणजे खायला खूप गोड आहे. ब्रिक्स जे असतं ना, तेरा साडेतेरा टक्के, ते खूप गोड आहे, खायला खूप गोड आहे, टिकाऊपणा चांगला आहे आणि विशेष म्हणजे साईज एक सारखी. आता तुम्ही हे प्लॉट बघू शकता, याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ पण चांगली आहे. म्हणजे एवढ्या थंडीमध्ये वीस नोव्हेंबरला नोव्हेंबरची अ, लागवड आहे आणि डिसेंबर महिना हा फुल थंडीचा होता, तरी बी थंडीमध्ये एवढा भारी प्लॉट पिकलेला आहे आमचा. सिम्बा ही व्हरायटी, या व्हरायटीचा आम्ही यावर्षी आठ एकर क्षेत्रामध्ये लागवड केलेली आहे टप्प्याटप्प्याने. चालेल, धन्यवाद.